सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर अनेक विकासाच्या योजना सातत्यानं राबवल्या गेल्या आहेत. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरामध्ये अनेक विकासाच्या योजना सातत्यानं राबवल्या गेल्या आहेत. त्यामुळे संगमनेर शहर हे वैभवशाली ठरलंय. आमदार सत्यजित तांबे यांनी सातत्यानं पाठपुरावा करत जोर्वे नाका इथे भव्य क्रीडांगण विकसित करण्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मिळवला आहे आणि त्यामुळे भव्य क्रीडांगण उभं राहणार आहे. उम्मत फाउंडेशननं मागील वर्षामध्ये जोर्वे नाका या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा भरवली होती. त्यावेळी सत्यजित दादा तांबे यांनी सर्व मुस्लिम बांधवांना एक आश्वासन दिलं होतं की इथे भव्य क्रीडांगण होणार आणि ते आश्वासन आता पूर्णत्वाकडे जात आहे. क्रीडांगण होणार आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या वतीनं जोर्वे नाका या ठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आमदार सत्यजित तांबे यांचे आभार मानण्यात आले आहेत. तसेच जोर्वे नाका या क्रीडांगणाच्या परिसरामध्ये नारळ फोडून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे, माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे आणि जयश्रीताई थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली हा निधी मंजूर झालाय. या सर्वांचे माजी उपनगराध्यक्ष वसीम नूर मोहम्मद शेख यांनी आभार मानले. यावेळी जोर्वे नाका या ठिकाणी तरुणांनी मोठा जल्लोष केला. यावेळी आयाज खान, अनवर खान, अब्रार शेख, हाजी निसार खान, बशीर खान, मुख्तार मणियार, संगमनेर शहरामधील आजी माजी खेळाडू या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी अनेक नागरिकांनी सी 24 तासशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्यात. याबाबत दिलेल्या माहितीबाबत आमदार सत्यजित तांबे म्हणालेत की लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहर अहमदनगर जिल्ह्यामधील सर्वात विकसित आणि वैभवशाली शहर आहे. इथे मोठी बाजारपेठ, सुरक्षितता आणि विश्वास असल्यानं नागरिकांची सातत्यानं मोठी वर्दळ असते. आमदार सत्यजित तांबे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे 30 जानेवारी 2024 रोजी जोर्वे नाका येथील परिसरामध्ये भव्य क्रीडांगण विकसित करणे यासाठी 1 कोटी रुपयांच्या निधीची मागणी केली होती. यावर तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि 21 फेब्रुवारी 2024 रोजी या कामांना निधी मंजूर करण्यात आला.
नाही.
नमस्कार, सी 24 तास या वृत्तवाहिनीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज संगमनेर शहरामध्ये मान्य श्री आमदार सत्यजित दादा तांबे यांनी भरघोस निधी संगमनेरकरिता घेत आहे आणि अनेक कामे त्या माध्यमातून सत्यजित दादा तांबे हे करीत आहे. तर अनेक वर्षाचं मुस्लिम समाजाच्या एरियामध्ये ग्राउंडचा, प्ले ग्राउंडचा प्रश्न खूप प्रलंबित होता आणि अनेक वेळा अनेक जणांनी येऊन इथे आश्वासनेही दिलेली होती. तर त्या निमित्ताने आज सत्यजित दादांनी आश्वासनं दिली, तर ते आश्वासन आज पूर्ण होत आहे आणि मुस्लिम समाजामध्ये एक आनंदाचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. आणि आज आपण जोर्वे नाका या परिसरात जिथं प्ले ग्राउंड होणार आहे या ठिकाणी उभे आहे आणि इथल्या स्थानिक नागरिकांची आपण प्रतिक्रिया घेणार आहे. तर आज सत्यजित दादांनी भरघोस निधी आणला आहे आणि इथं प्ले ग्राउंड करताय, तर काय वाटतंय आपल्याला, काय आपली प्रतिक्रिया असणार आहे?
खूप आनंद आहे लोकांमध्ये, समाजाचे ज्येष्ठ नागरिक पण आहे, लहान मुलं, खेळाडू. इथं एक ग्राउंड नाही आहे, एकच ग्राउंड होतं आणि खूप मोठं ग्राउंड आहे आणि त्याचं सुशोभीकरण करायचं आश्वासन दुर्गाताई तांबे यांनी पण दिलेलं होतं. आणि साधारण 1.5 वर्षापूर्वी आम्ही एक स्पर्धा भरवली होती उम्मत फाउंडेशन तर्फे. तिथं आमदार सत्यजित तांबे आलेले होते, त्यांनी पण आश्वासन दिलेलं होतं आणि त्या आश्वासनांची आज पूर्ती झाली आहे. त्यांनी आम्हाला ते कार्यक्रम पण दाखवला, आम्ही सगळ्या खेळाडूंना बोलवून ते दाखवलं कसा प्लॅन असेल, काय असेल, ग्राउंडमध्ये कुठल्या सुविधा असतील, ते सगळं दाखवून आणि त्या कामाची आज सुरुवात झालेली आहे. आज कार्यक्रमाचं उद्घाटन, त्या निमित्ताने जनतेमध्ये आनंदाचं वातावरण आहे, खेळाडू आनंदी आहे, खूप मुलं खूप आनंदी आहे. मी नामदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, दुर्गाताई तांबे, डॉक्टर सत्यजित, आमदार सत्यजित दादा तांबे आणि जयश्री ताई थोरात यांचे सस्नेह आभार व्यक्त करतो.
निश्चितच साहेबांचे सर्वांचे आभारही मानताय नागरिक. आपण माजी नगर अध्यक्ष आहे, नगरसेवक आहात, तर आपल्याला काय वाटतंय का मुस्लिम समाजाच्या आपल्या भावना आपल्या सगळ्या काय आहे की ग्राउंड तयार झालंय, तयार होत आहे? तर
हमारे साहब लोगों ने पब्लिक को खुश करा. हम इतना चाहते हैं कि हमारे साहब ऐसे ही रहे, हमारा पब्लिक खुश हो, हम खुश हो.
निश्चितच आपल्याला काय वाटतंय का आज प्ले ग्राउंड सत्यजित दादा तांबे यांनी इथं आपल्या केलाय, करणार आहे आणि याविषयी आपलं काय मत आहे?
मत आमचं म्हणण्यापेक्षा जनतेचं आहे, कारण की जे इथं युवक उभे आहे, त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर बघा किती खुशी आहे. ते बरेच वर्षापासून इथं ग्राउंड नव्हता. ते नेहमी आपल्याला नगरपालिका मार्फत साफसफाई करून कसं तरी साफ करून नेहमी इथं आपण टुर्नामेंट करायचं. तर मला असं वाटतं जेव्हा इथं स्टेडियम होईल आणि इथं जे मॅचेस होणार ते बघण्यासारखे असणार. आणि मी सर्वात पहिले बाळासाहेब थोरात साहेब आणि मान्य सुधीरजी तांबे साहेब, दुर्गाताई तांबे आणि सत्यजित दादा तांबे आणि जयश्रीताई थोरात यांचं मी आभार मानतो का यांनी जे आश्वासन दिले होते बरेच वर्षापूर्वी ते हे पूर्ण केलेले आहे आणि मी सगळ्या लोकांच्या वतीने यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
मोबाईल क्षेत्रामध्ये नावाजलेले आपले नवेद भाई हे पण इथं आहे आणि त्यांची प्रतिक्रिया घेणार आहे. हे पण जोर्वे नाका या परिसरात असतात आणि ते पण खेळाचा आनंद घेतात. आज सत्यजित दादा तांबे यांनी स्वप्नपूर्ती करताय, एक प्ले ग्राउंड इथं जोर्वे नाका या ठिकाणी करताय, तर काय वाटतंय, आपली काय भावना आहे?
बघा, फार आनंद झाला, कारण की आम्ही लहानपणापासून मोठं झालो आणि मी पाहत होतो का हा फक्त असं एकदम अवस्थेत, खराब अवस्थेत होता आणि इथे एक एकदम भारी ग्राउंड होणार आहे आणि लोकांना, महिलांना किंवा लहान पोरांना, मला पण असं वाटतं का बा आपले जे पोरं आहे ते कुठेतरी खेळायला जातील आणि एक सेफ ठिकाणी खेळायला गेले ना तिकडे फार आनंद होतो. आणि हा प्रश्न मिटला आणि इथे ग्राउंड होणार आहे तर 100% इथे पूर्ण जनतेला आणि युवकांना आनंद झाला आणि मला स्वतःला आनंद झाला.
आपण मोबाईल क्षेत्रात आहात, आपण मोबाईल क्षेत्रात आहात आणि मोबाईलच्या दुनियात आता सगळे मोबाईल मध्ये गुंतलेले आहे आणि गेम्स खेळतात, तर आज प्ले ग्राउंड करता काय म्हणणार आहे, काय आव्हान करणार आहे नागरिकांना आपण या
हे बघा, 100% ग्राउंड होणार आहे तर मी ज्यांनी पण याचं श्रेय डॉक्टर सुधीर तांबे नामदार साहेब, आपले जे नामदार आहे, नामदार साहेब सत्यजित तांबे साहेब दादा आणि इकडचे जे नगरसेवक आहे जे वसीम भाऊ शेख, आणि मी हे सगळ्यांचा अभिनंदन करतो आणि 100% यांचं कौतुक करायची गोष्ट आहे का हे जे प्रश्न होतं एवढं वर्षापासून हे सुटलं आहे आणि भरपूर त्यांना धन्यवाद.
निश्चितच या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं की किती हास्य आणि किती त्यांचं आनंदाचं वातावरण या मुस्लिम समाजामध्ये दिसत आहे आणि निश्चितच सर्वांना प्ले ग्राउंडचा फायदा होणार आहे आणि या माध्यमातून सगळ्यांना सर्वांचे आमदार सत्यजित दादा असतील, माजी आमदार बाळासाहेब थोरात असतील किंवा माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे असतील, डॉक्टर सुधीरजी तांबे असतील, या सर्वांचे सर्व मुस्लिम समाजातर्फे आनंद व्यक्त होत आहेत. तर पाहूया हे कधी अंमलात येणार आहे आणि कधी सुरू होणार आहे प्लेग्राऊंड आणि सगळ्या नागरिकांचा समाधान इथं व्यक्त होत आहे. शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.